दिव्यश्री तारामा यांनी श्रीमा ट्रस्टच्या माध्यमातून एकोणीसशे पंच्याहत्तर साली कोपरी येथे स्थापन केलेल्या श्रीमा बालनिकेतन हायस्कूल आपल्या सुवर्णमहोत्सवी वर्ष साजरं करत आहे. यानिमित्त वर्षभर विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात येणार आहेत. रविवारी शाळेच्या परिसरातील ज्येष्ठ नागरिकांसाठी विनामूल्य आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन येथे करण्यात आलं होतं. आरोग्य शिबिरात सामान्य तपासणी, ईसीजी, नेत्र तपासणी, बीएमडी, हाडांचे आणि दातांचे विकार उपचार इत्यादी विविध सोयी उपलब्ध करून देण्यात आल्या. शिबिरामध्ये तज्ज्ञ doctor Sundar Krishnan, doctor Uday Gadgil, doctor Subodh Mehta, doctor Jay Lalwani, doctor Pranjali Joshi, doctor Ritu Chhabra, doctor Pratima Sharma, doctor Anand Sharma, doctor Uday Khona, doctor R N Sood या ठाणे शहरातील सुप्रसिद्ध तज्ज्ञ डॉक्टरांनी तपासणी केली. आरोग्य शिबिरामध्ये माजी विद्यार्थ्यांचाही सहभाग लाभला.
पेरेंट्स को भी, because of this fast food, eating outside, eating in a place where there is no um, good uh, facilities or anything for uh, uh, cleanliness or anything.
माता पिता ने डेली रूटीन में बच्चों का ख्याल कैसे?
माता पिता उनको बताना चाहिए, उनको वो लोग ही तो पैसा देते हैं, पैकेट मनी देते हैं, तभी समझाना चाहिए उनको। हम स्कूल में समझाते हैं, स्कूल में हम इतना अच्छी तरह से, इतना क्लीनलीनेस से सब बनाते हैं, स्वच्छता से बना के देते हैं, फिर भी वो लोग जब आउटसाइड खाने को जाते हैं तो रखेला, दो दिन का रखेला, तीन दिन का खाना बना के वो लोगों को वो गर्म करके बच्चे लोगों को देते हैं। तो सब इतना टेंडर है उनका, ये ये एज भी टेंडर है, उनका पेट भी टेंडर है, उनका बॉडी टेंडर है. ऐसे समय पर बहुत केयर लेना चाहिए माता बच्चों को सिर्फ प्यार करने से नहीं होता है. प्यार करते हैं, चीज़ें ला के देते हैं, बाहर लेके जाते हैं, वो प्यार नहीं होता.
एकोणीसशे पंच्याहत्तर ते दोन हजार चोवीस श्री माँ बालनिकेतन हायस्कूलला या ठाण्याच्या शिक्षण क्षेत्रात पन्नास वर्ष पूर्ण झाली. म्हणून आम्ही यावेळेला या शाळेचा गोल्डन जुबिली समारंभ साजरा करीत आहोत. या गोल्डन जुबिलीच्या सुरुवातीला माताजींची शिकवण आहे की समाजसेवा प्रथम घ्या, म्हणून वरिष्ठ नागरिकांसाठी आम्ही सर्व मेडिकल ट्रीटमेंटच्या विविध अशा सोयी उपलब्ध करून एक शिबिर आयोजित केलेलं आहे. शेकडो लोकांनी त्यात सहभाग घेतला आहे. अनेक सुप्रसिद्ध डॉक्टरांनी, माजी विद्यार्थी पण आमचे काही डॉक्टर आहेत, त्यांनी पण आम्हाला सहकार्य केलेलं आहे.
ओम श्री माँ जय माँ जय जय माँ, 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 ओम श्री माँ जय माँ जय जय माँ।